श्री स्वामी समर्थ. आता लवकरच श्रीकृष्ण जन्माष्टमी येणार आहे. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये आपण सोळा तारखेच्या दिवशी श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करणार आहोत. मागच्या व्हिडिओत आपण बघितलं की श्रीकृष्ण जन्माष्टमी उपवास केल्याने काय होते, कशाची प्राप्ती होते व या दिवशी आपल्याला कोणकोणते सेवा करायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघितली. आपण या व्हिडिओत बघणार आहोत की श्रीकृष्ण जन्मोत्सव कसा साजरा करावा, तेही सोपी पद्धतीने. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे दशावतारातील आठवा पूर्ण अवतार आहे. श्रीकृष्णांचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात मध्यरात्री बारा वाजता मथुरेच्या कारागृहात झाला होता. सर्वप्रथम तर सोळा तारखेच्या दिवशी घराची व देवघराची जागा स्वच्छ करायची आहे. रात्री बारा वाजेच्या आधीच सर्व पूजा सामग्री, सर्व व्यवस्था करून ठेवायची आहे. जर तुम्हाला श्रीकृष्णांना प्रकट करायचे असेल तर त्यांना संध्याकाळी काकडीच्या आत किंवा फुलांच्या आत किंवा बाळकृष्णांची मूर्तीवर कपडा झाकून ठेवायचे आहे. एका चौरंगावर लाल कपडा अंथरून चौरंगाभोवती रांगोळी काढायची आहे. फुगे फुलांनी मस्त डेकोरेशन करायचे आहे. बारा वाजेच्या पहिले दिवा, समय, धूप लावून ठेवायची आहे. त्यानंतर बरोबर बारा वाजता घंटनाद किंवा शंखनाद करून बालकृष्णांना प्रकट करायचे आहे. जर बाळकृष्ण फुलांमध्ये असेल किंवा कपडा झाकलेला असेल तर तो काढायचा आहे आणि त्यांना आसनास्थ करायचे आहे. त्यांना एका आसनावर बसवायचे आहे. त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आपल्याला सर्वप्रथम आपली शुद्धी करायची आहे, आचमन करायचे आहे. एका फुलपात्रात पाणी घ्यायचे आहे आणि एका चमच्याने डाव्या हाताने उजव्या हातात पाणी टाकायचे आहे. पहिली वेळेस ओम केशवाय नमः असे पाणी घेऊन आपल्याला ते पाणी प्यायचे आहे. दुसरी वेळेस ओम नारायणाय नमः व तिसरी वेळेस ओम माधवाय नमः असे म्हणून पाणी प्यायचे आहे. हे झाल्यानंतर चौथी वेळेस ओम गोविंदाय नमः असे म्हणून हात धुवायचे आहे. असे केल्याने शरीराचे व मनाचे शुद्धीकरण होते. त्यानंतर आपली शुद्धीकरण झाल्यानंतर आपल्याला बाह्य शुद्धी करायची आहे. त्यानंतर त्या फुलपात्रात जर गंगेचे पाणी असेल किंवा कोणतेही पाणी असेल त्यात फूल टाकून आपल्याला आजूबाजूस पूजा सामग्रीवर त्या फुलांनी ते पाणी शिंपडायचे आहे व ओम नमो भगवते हा मंत्र म्हणूनही हे पाणी आपल्याला आसपासच्या परिसरात शिंपडायचे आहे. असे केल्याने बाह्य शुद्धीकरण होते. शुद्धीकरण झाल्यानंतर माणसांनी गंध व स्त्रियांनी हळद कुंकू लावायचे आहे. त्यानंतर गणपतीचे ध्यान करायचे आहे. कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम गणपतीचे ध्यान करायचे असते. गणपतींना आवाहन करायचे असते. त्यानंतर एका ताम्हणात गणपतीची मूर्ती ठेवा.
त्यावर अभिषेक करायचे आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा अथर्व शीर्ष म्हणूनही पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक करू शकतात. त्यानंतर गणपतीच्या मूर्तीला स्वच्छ पुसून त्यांना त्यांच्या आसनावर बसवायचे आहे आणि त्यांना गंध, अक्षता, पुष्प अर्पण करायचे आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचे आहे. त्यानंतर दिवांचीही पूजा करायची आहे. दिवांनाही हळद, कुंकू, पुष्प, अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर घंटीचीही पूजा करायची आहे. घंटीलाही हळद, कुंकू, गंध, अक्षता, पुष्प अर्पण करायचे आहे. हे झाल्यानंतर आता बाळकृष्णांचे ध्यान करायचे आहे, त्यांना आवाहन करायचे आहे, त्यानंतर अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने करू शकतात. एका ताम्हणात बालकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. त्याआधी खाली थोडे तांदूळ टाकायचे आहे, हळद कुंकू टाकायचे आहे. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे आणि पहिले पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना पुरुषसूक्त तुम्ही एक वेळा किंवा सोळा वेळा म्हणू शकतात किंवा गोपाल सहस्त्रनाम म्हणूनही तुम्ही अभिषेक करू शकतात किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणूनही अभिषेक करू शकतात किंवा श्रीकृष्णांचा बीजमंत्र क्रूम कृष्णाय नमः या मंत्राचा खूप महिमा आहे. या मंत्राचा व्हिडिओही मी या चॅनलवर अपलोड करणार आहे, तो लाईव्ह करणार आहे, ते नक्की ऐका. ते मंत्र म्हणूनही तुम्ही अभिषेक करू शकतात. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने बालकृष्णांची मूर्तीला पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांना आपण जे काही वस्त्र आणले असेल ते वस्त्र परिधान करायचे आहे व त्याआधी जनेऊ घालायचे आहे. त्यानंतर आपण काही आभूषणे आणले असेल, माळा, मुकुट, वासरी, ते सर्व त्यांना परिधान करायचे आहे. वस्त्र घातल्यानंतर त्यांना पारणामध्ये ठेवू शकतात. त्यानंतर बालकृष्णांना गंध लावायचे आहे. चंदन असेल, अष्टगंध असेल, कुंकू असेल, अक्षता असेल ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर पुष्प अर्पण करायचे आहे. बालकृष्णांना पिवळे कलरचे पुष्प अर्पण करा व त्यानंतर तुळशीपत्र अर्पण करायचे आहे, कारण तुळशीपत्र हे श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे, म्हणून आठवणीने आधीच तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे. त्यानंतर दीप धूप दाखवायचे आहे व नंतर नैवेद्य अर्पण करायचे आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही माखण, लोणी, पंजरी, दही पोहे व दूध पोहे, विविध प्रकारचे फळे, विविध प्रकारचे मिष्टान्न, खडी साखर, चॉकलेट्स व तुम्हाला जे काही नैवेद्यामध्ये अर्पण करायचे आहे ते तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकतात. पण या सर्व नैवेद्यामध्ये आवर्जून तुळशीपत्र ठेवायचे आहे. त्यानंतर नैवेद्यावरून पाणी ओवाळायचे आहे. तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून हे पाणी ओवाळायचे आहे आणि नंतर तुळशीपत्र बालकृष्णांना अर्पण करायचे आहे. नैवेद्यानंतर आपल्याला तांबूल द्यायचे आहे.
तांबूल म्हणजे पान, इलायची व लवंग कृष्णांना अर्पण करायचे आहे व आपल्याने जेवढं जमेल तेवढी दक्षिणा देवासमोर ठेवायची आहे. या दक्षिणाचे काय करावे? या दक्षिणाला दुसऱ्या दिवशी कोणत्याही गोशाळेत किंवा मंदिरात ठेवू शकतात. त्यानंतर बाळकृष्णांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर पारणा म्हणायचे आहे, प्रदक्षिणा करायची आहे आणि क्षमा प्रार्थना म्हणायची आहे. जर माझ्या पूजेमध्ये काही दोष असेल किंवा चुकी झाली असेल तर मी सामान्य मनुष्य आहे. देवा, तुम्ही कृपा निधान आहे, माझ्या चुकीला माफ करा, माझी पूजेला गोड मानून घ्या.
अशी साधी सोपी आपल्याला पूजा करायची आहे आणि कृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला आपल्याला उपवास सोडायचा आहे व त्याआधी उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा कशी करावी?
दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन त्यानंतर बालकृष्णांची पंचोपचारे पूजा करायची आहे. जर तुम्हाला आरती म्हणायची असेल तर आरती म्हणू शकतात किंवा पाळणाही म्हणू शकतात. पूजा झाल्यानंतर बालकृष्णांची मूर्तीला थोडं हलवायचे आहे. त्यानंतर जे काही पुष्प आहे, तुळशीपत्र आहे ते निर्माल्यात जाऊ द्यायचे आहे. गणपतीची मूर्ती, बालकृष्णांची मूर्ती आहे ती देवघरात ठेवायची आहे. नैवेद्यात आपण जे काही ठेवलेलं आहे ते नैवेद्य आपण ग्रहण करायचे आहे व परिवारात आणि आपल्या शेजारी प्रसाद स्वरूपात ते देऊ शकतात. दक्षिणा आहे ते गोशाळेत किंवा मंदिरात दान करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर या व्हिडिओतील माहिती आपल्याला कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. राधे राधे.